शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शंभो हर हर महादेव. खूप खूप सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. Kahipan Pratap लाईव्ह आहेत. झाला का चहा पाणी? या थोडा वेळ गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap लाईव्ह आहेत. शुभ सकाळ सर्वांना. शंभो हर हर महादेव. झाले का चहा पाणी? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. पहा कसा सकाळ सकाळी सुंदर आवाज येतोय पक्ष्यांचा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय शिवराय सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. शंभो हर हर महादेव. शुभ सोमवार सर्वांना.
चला, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आपले. Kahipan Pratap लाईव्ह आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई, दादांनो, मित्रांनो. आवरला का चहा, नाश्ता, पाणी सकाळचा? सकाळच्या प्रहरातील कामं आवरली का सर्वांची? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शंभो हर हर महादेव. शुभ शुभ सकाळ सर्वांना. ताई, दादांनो, झाले का चहा पाणी सर्वांचे? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. शंभो हर हर महादेव. शुभ सोमवार सर्वांना. ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचे. Kahipan Pratap लाईव्ह आहे. थोडा वेळ, फक्त 30 मिनिटे, फक्त 30 मिनिटे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. अनिल दादा, जय शिवराय, जय शिवराय अनिल दादा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा. शुभ सकाळ तुम्हाला. शंभो हर हर महादेव. शुभ सोमवार दादा तुम्हाला. लाईक डन केले, धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. लाईक केले, खूप खूप धन्यवाद. चहा नाश्ता झाला का अनिल दादा? अनिल दादा, चहा नाश्ता झाला का?
चहा झाला का दादा? हो अनिल दादा, माझा चहा झाला, नाश्ता झाला, तुमचा झाला का? माझा चहा नाश्ता झाला आहे, तुमचा झाला का दादा? माझा चहा नाश्ता नाही झाला दादा. हो का? आज उशीर केला दादा. हा, काल उशिरा झोपला चला म्हणून आज उशिरा. बराच वेळ होता रात्री पण. मी पण बराच वेळ होतो रात्री. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना दादा. जय शिवराय अनिल दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद तुमचे माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आत्ता उठलाय का अनिल दादा? अनिल दादा आता उठलाय का? माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? चला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
शिव बोला भंडारी, साई बोला भंडारी. शंभो हर हर महादेव. अनिल दादा, शंभो हर हर महादेव. शंभो हर हर महादेव. शिवशंकर शंभो हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, आज उशीर उठला का? कालच्या सुट्टीमुळे आज उशिरा उठला का अनिल दादा? श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत अनिल दादा. अनिल दादा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. हो दादा, बरोबर, आम्ही पण ओळखले, कारण काल उशीर होता. आज दुपारी अनिल दादा आज दुपारी या मंदिरात लाईव्ह असणार आहे. चला, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपले. Kahipan Pratap लाईव्ह आहेत. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सर्वांनी छान छान कमेंट्स करा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. अजून बहुतेक कुणी उठलेलं दिसत नाही. अनिल दादा, अजून कुणी उठलेलं दिसत नाही. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाला का चहा पाणी सर्वांचा? सर्वांचं चहा पाणी झाला का? नाश्ता झाला का? कमेंट्समध्ये सांगा जरूर सर्वांनी. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. अनिल दादा म्हणत आहेत राधे राधे, राधे राधे, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. अनिल दादा, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल, भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी रे नाथ नारायण वासुदेव नमस्ते. अनिल दादा म्हणत आहे जय भीम जय शिवराय जय शिवराय दादा. अनिल दादा कसा वाटतो परिसर हा? सकाळ सकाळी शुभ प्रहरी मस्त मस्त. खूप खूप चांगला वाटतो सकाळ सकाळी हा परिसर. हो वाचली ना. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी रे नाथ नारायण वासुदेव हरी. राधे राधे. वाचल्या सगळ्या कमेंट्स. त्याच्या खालची पण वाचली. जय भीम जय शिवराय. खूप खूप धन्यवाद अनिल नाना, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. बाय दादा, मी आता जातो, फ्रेश होतो. हो हो अनिल दादा, हो फ्रेश व्हा, नंतर या. मी पण नंतर 5 मिनिटांनी चालू करतो. कोणी अजून आलेलं दिसत नाही. Okay bye.